मकरसंक्रांत हा जानेवारी महिन्यात हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या 10व्या marathi महिन्यात येणारा शेती संबंधित सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धानाचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगड्यात भरून त्या देवाला अर्पण करतात. बायका उखाणे घेतात व एकमेकांना "तिळगूळ घ्या, गोड गोड बोला" असं म्हणतात. संक्रांत येते हिवाळ्यात, त्यावेळी हवामान थंड असतं. आपल्या शरीराचं तापमान गरम राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ महिला करून खातात. तिळगूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहे. त्यामुळे हिवाळ्यात जेवणात त्याचा समावेश आवर्जून केला जातो. या दिवसात फळ आणि भाज्या ताज्या आणि रसरशीत असतात. त्याचा वापर करून आपण भोगीची भाजी करतो, अशी माहिती महिलांनी दिली.
आज मकर संक्रांत आहे. सूर्याचं आज मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करतो, त्यामुळं सूर्य थोडासा खाली कललेला असतो आणि इथून पुढे थंडीची तीव्रता थोडी कमी होते आणि उष्णतेचं प्रमाण वाढायला सुरुवात होते. आणि ह्या बोचऱ्या थंडीमध्ये आपल्या शरीराला आवश्यक असणारं जे स्निग्ध पदार्थ आहेत, तीळ, गूळ आणि आपल्या शरीराला मिळणारी जी ऊर्जा आहे, ह्या ऊर्जेसाठी तीळ गूळ आज खाल्ला जातो आणि त्याचं महत्त्व आजच्या दिवशी दिलेलं आहे. तिळगुळ घ्या आणि गोड बोला असं सुद्धा म्हटलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवसामध्ये आताचा सीझन असतो, या सीझनमध्ये ऊस, बोरं, ढाळा, गाजर, घेवड्याच्या शेंगा, ज्वारीची नवीन आलेली कणसं, हे सगळं ह्या सीझनमध्ये उपलब्ध होणाऱ्या गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये आवश्यक आहेत आणि त्या आपण खाव्यात आणि सहज उपलब्ध होणाऱ्या आहेत, त्यामुळे त्या गोष्टी सुद्धा आज वापरल्या जातात. दुसरी गोष्ट म्हणजे या 2-4 महिन्यामध्ये कुठलेही फारसे सण होत नसल्यामुळं कुंभाराच्या हाताला काम नसतं. मग आपले जे सुगड आपण आज घेऊन येतो, बोळकी ज्याला आपण म्हणतो, ते पूजेसाठी, तर त्याचं पण आज वापर केला जातो आणि कुंभाराच्या हाताला सुद्धा काम मिळतं.
आज मकर संक्रांतीचा सण महाराष्ट्रात सगळ्यात उत्साहाने साजरा केला जातो. हा सण ह्याच्यामध्ये सुगडामध्ये 7 आणि किंवा 9 प्रकारचे वस्तू त्यामध्ये ठेवले जातात. गाजर, ढाळा, ऊस, बोरे याचं वाण केलं जातं आणि मंदिरात येऊन विठ्ठल रुक्मिणीला जास्वंदी फुलाचा हार गजाननाच्या गळ्यात, धर्मेंद्रचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात.
चांदीच्या ताटात ठेवल्या केळी, शत्रुघ्न सिंहाचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
रुक्मिणीने पण केले श्रीकृष्णाला वरीण, हरिदासरावांचा संसार आदर्शाने करीन.
माझी प्रेमळ नवरा माझा हौशी, सुरेशचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, दिलीपरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.